नमस्कार, स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, कुठलं इंजेक्शन दिलं तर महाराष्ट्र सरकार झोपेतून उठेल? कारण नर्सिंग सीट्स रिक्त आहेत, रुग्ण प्रतीक्षेत आहेत, विद्यार्थी त्रस्त आहेत, पण सरकार अजूनही गाढ झोपेत. महाराष्ट्र, जिथे आरोग्यसेवा म्हणजे लोकांची सुरक्षितता, पण आज आरोग्यसेवांवर गंभीर ताण आहे. BSc नर्सिंगच्या 7,750पेक्षा जास्त सीट्स रिक्त आहेत, म्हणजे जवळपास 42% क्षमता अजूनही उपयोगात नाही आणि सरकार अजूनही आम्ही प्रयत्न करत आहोत म्हणत बसलेलं आहे. महाराष्ट्रात सुमारे 200 नर्सिंग कॉलेजेस आहेत, पण त्यापैकी 42% सीट्स रिक्त आहेत. या रिक्ततेमुळे हॉस्पिटलमध्ये ताण वाढत आहे. रुग्णालयांमध्ये रुग्णांची प्रतीक्षा वाढली आहे, पण सरकार फक्त आकडेवारी तपासत आहे. प्रत्यक्षात परिस्थितीत काही बदल दिसत नाही. विद्यार्थी म्हणताहेत की पात्रता निकष इतके कठीण आहेत की प्रवेश मिळवणे म्हणजे जणू ज्वालामुखीवर चालत जाणे. काही विद्यार्थी इतर राज्यांकडे पाहतायत, कारण महाराष्ट्रातील CET पद्धत इतर राज्यांच्या तुलनेत अधिक कठोर आणि अवास्तव आहे. अंतिम मुदत 30 नोव्हेंबर आहे, पण या सरकारच्या वेगवान पद्धतीमुळे बहुतांश विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणे अवघड झाले आहे. आरोग्यमंत्र्यांनी विधानसभेत सांगितले की 4880 नर्स पदांच्या रिक्ततेमुळे हॉस्पिटलमध्ये ताण वाढत आहे आणि सुधारणा सुरू आहे. पण सुधारणा कुठे आहे? रुग्णांची प्रतीक्षा वाढली आहे, नर्सिंग सीट्स रिक्त आहेत आणि सरकार अजूनही बसलेलं आहे. 2022मध्ये औरंगाबाद खंडपीठाने BSc nursing प्रवेश प्रक्रियेचे मानकीकरण करण्याचे निर्देश दिले, परंतु महाराष्ट्राने अजूनही लागू केलेले नाहीत. तुलना करा. केरळ, बिहार, पश्चिम बंगालमध्ये 12वीच्या गुणांवर आधारित प्रवेश आहे, तर महाराष्ट्र अजूनही टक्केवारी आधारित कठीण निकषांवर अडकलेले आहे. परिणामी रिक्त पदे भरली जात नाहीत आणि आरोग्य सेवांवर ताण वाढतो आहे. सरकार म्हणते उपाययोजना चालू आहे, पण वास्तविकता ही की जनता हॉस्पिटलमध्ये प्रतीक्षेत आहे, विद्यार्थी संघर्ष करत आहेत आणि नर्सिंग सीट्स रिक्त आहेत. महाराष्ट्रात आरोग्य सेवांवर भूकंप आहे आणि सरकार अजूनही झोपेत आहे. त्वरित उपाययोजना न केल्यास हा संकट आणखी गंभीर रूप घेईल. ही कथा फक्त संख्यांची नाही, ही कथा आहे हजारो रुग्णांचे, विद्यार्थी आणि शिक्षकांचे संघर्षाची. महाराष्ट्र सरकार, वेळ आली आहे. उपाययोजना फक्त बैठकीत नाही, प्रत्यक्षात दाखवा. तुमच्या आरोग्यसेवांवर आवाज द्या, जागृत रहा. तर मित्रांनो, हा होता महाराष्ट्राच्या नर्सिंग शिक्षण संकटाचा उलगडा. उपाययोजना फक्त कागदावर नाही, प्रत्यक्षात दिसायला हव्यात. हा व्हिडिओ आपल्या नर्सिंग शिकण्याचे स्वप्न बघणाऱ्या बहिणींशी जरूर शेअर करा आणि त्यांना सांगा, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आणि अजून अशाच कटू सत्यांचा पर्दाफाश पाहत रहा अमोघ चॅनलवर.